नमस्कार, Sunil Mane Baagisochमध्ये आपलं स्वागत आहे. नुकताच मी जगभरात जे संघर्षाचे मुद्दे आणि ठिकाणं, तिथे चुडू चालू असलेला संघर्ष आणि त्याचा मानवी जीवनांवर पडणारा प्रभाव, परिणाम याच्यावर एक छोटासा व्हिडिओ केला होता. तो इस्रायलच्या अनुषंगाने होता. इस्रायल, इराण आणि पॅलेस्टाईन या त्रिकोणात आता संघर्षाची वेगवेगळी धार सुरू झालेली आहे. जगभरातले हे जे संघर्ष सुरू आहेत ते मानवी संस्कृतीसाठी, मानवासाठी, एकूणच जगासाठी खूप घातक आहेत, असं मी त्यात माझ्या काही जगभरातल्या प्रवासांच्या अनुभवांवरून सांगितलं होतं. हा संघर्ष आता भारताच्या दारात येऊन ठेपला आहे बांगलादेशच्या रूपाने. बांगलादेशमध्ये सरकार उलथवून तिथले पंतप्रधानांना पळवून लावून नवं सरकार स्थापन झालंय. भारतासाठी एक सगळ्यात गंभीर मुद्दा तो असा लक्षात घ्यायला पाहिजे की बांगलादेशातले अल्पसंख्याक जे हिंदू आणि इतर धर्मीय आहेत त्यांच्या जीविताला धोका होईल अशा स्वरूपाची कृत्य केली गेली. जगातल्या कुठल्याही भागात जेव्हा असा हिंसाचार होतो त्यावेळी प्रामुख्याने त्या भागातले अल्पसंख्याक ज्यांच्या विरोधात मानसिकता तयार केली जाते, खूप वेगळ्या पातळ्यांवर काम करून ती मानसिकता तयार केली जाते. या अल्पसंख्याकांमधले लहान मुलं आणि महिला हा सगळ्यात मोठा पहिला टार्गेट असतो. आपण ज्यूंच्या कत्तली संदर्भात पाहिलं असेल, हिटलरच्या राजवटीने लक्षावधी ज्यूंची कत्तल केली. त्या ज्यूंच्या हॉलोकॉस्ट या कन्सेप्टवरचं म्युझियम जेरुसलेममध्ये मी पाहिलं. हजारो लहान मुलांची जी थडगी होती, जी मृतदेह होते, त्याच्या आठवणी तिथं जतन करण्यात आल्यात. जगभरात जे ज्यू या हॉलोकॉस्ट आणि ज्यूंच्या वंशभेदी हत्याकांडांमध्ये मारले गेले त्यांच्या आठवणी, त्यांच्या वस्तू या हॉलोकॉस्ट म्युझियममध्ये फार सांभाळून ठेवण्यात आलेत. कपडे फाटलेले, शूज, चपला, वस्तू, चेन, सगळ्या गोष्टी. जगभरातल्या या संघर्षांमध्ये ज्यावेळेस अल्पसंख्याक किंवा विरुद्ध वंशाचा, विरुद्ध धर्माचा, विरुद्ध जातीचा असा जो काही गट असतो जो संघर्षात पुरा पडत नाही, जमावाच्या समोर टिकू शकत नाही, त्याची निर्घृण हत्या केली जाते. आणि मानवी संस्कृतीत हा खूप प्राचीन पायंडा आहे, प्राचीन परंपरा ही, की एकमेकांवर आक्रमण करून त्यांना उद्ध्वस्त करायचं, संपवायचं. जगाच्या इतिहासात हुनांनी ह्या पद्धतीने खूप रक्तपात केला, खूप कमी कालावधीत त्यांनी राज्य केलं. पण सांगितलं जातं की त्यांचे जे काही डी एन ए आहेत, त्यांची जी काही विचार करायची पद्धत आहे ती शतको शतकांमध्ये जगभरात पसरली. ह्याच पद्धतीचे क्रूर हत्याकांड करणारे लोक ही त्या पद्धतीचे विचार करणारे, त्या पद्धतीचं काम करणारे आणि तसा हिंसाचार करणारे आहेत. चंगीज खानाने ज्यावेळेस मंगोलिया, चीन, हंगेरीपासून कोरियापर्यंत सर्व प्रदेश पादाक्रांत केला, त्यावेळेस तीन फूट उंचीपेक्षा जास्त उंच असलेल्या प्रत्येक माणसाला त्यांनी खलास केलं, त्याचं शिर उडवलं. अशा स्वरूपाचा हिंसाचार इतिहासात पासून दिसतो, तो आत्तापर्यंत आपल्याला सिरियातही दिसला, आता बांगलादेशात दिसतो, अफगाणिस्तानात दिसला, अनेक ठिकाणी हे सगळे हिंसाचार, त्याच्या घटना आपल्याला पुढच्या काळातही बहुधा दुर्दैवाने पाहायला मिळतील. रशिया आणि युक्रेनच्या युद्ध चालू आहे, इस्रायल आणि हमासचं युद्ध चालू आहे, इस्रायल आणि इराणचा आता संघर्ष सुरू आहे. भारताच्या आजूबाजूला पण आता अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, ब्रह्मदेश हे सगळे भाग संघर्षाने भरलेले आहेत. या सगळ्या गोष्टींचा परिणाम भारताच्या एकूण सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक सर्व पातळ्यांवर पडणार आहे. या सगळ्या गोष्टी जर रोखायच्या असतील तर आपल्याला सक्षम पद्धतीने काम करायला हवं होतं असं मला नम्रपणाने वाटतं. आपण अनेक गोष्टीत कमी पडतो का? आधीच्या सरकारांना शिव्या घालतो, व्यवस्थांना शिव्या घालतो, पण पूर्ण होत नाहीत गोष्टी. हा एक विचार करायचा भाग आहे. बांगलादेशातून लाखो बांगलादेशी मजूर, कष्टकरी विनदिक्कतपणे भारतात प्रवेश करतात, रोहिंग्या येतात, पण सीमांची जी सुरक्षा करायची जबाबदारी असते ती बी एस एफ या यंत्रणेकडे असते. ही बी एस एफ गृहमंत्रालयाच्या अखत्यारीत असते. स्वतःला पोलादी पुरुष म्हणून घेणारे लोक आपल्या सीमांचं रक्षण करू शकत नाहीत का, हाही विचार करण्यासारखा भाग आहे. त्यामुळे दुसऱ्यांना शिव्या देणं, त्यांच्याबद्दल वाईट बोलणं हे खूप सोपी गोष्ट आहे, पण यंत्रणा सरकार आपल्या हातात असताना आपण सक्षमपणे खरंच काही करू शकतो का, हा पण मुद्दा पाहण्यासारखा आहे. मुळात यंत्रणा सक्षम करणं, एकमेकांच्या प्रदेशांमध्ये त्रास होईल अशा स्वरूपाची वर्तणूक न करणं, आणि मानस संस्कृती एकमेकांना सांभाळून घेत सर्वजणांनी पुढे जाणं हा जग वाचवण्याचा मुद्दा आहे. त्यामुळे असे संघर्ष उद्भवत राहतील. बांगलादेशमधले ज्या अल्पसंख्याकांना हिंसाचाराला तोंड द्यावं लागतं तो भारताच्या दृष्टीने, माणूस म्हणून आपल्या प्रत्येकाच्या दृष्टीने खूप गंभीर मुद्दा आहे. मला असं वाटतं की जगात कुठल्याही भागात, कुठल्याही प्रदेशात अशा स्वरूपाचे हिंसाचार हे आपण मानवी संस्कृती लयाला घालवत असल्याचं द्योतक आहे. धन्यवाद.